श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, दहावी बारावी बोर्ड परीक्षा वेळापत्रक जाहीर, सर्वात मोठी अपडेट. याआधी चॅनलला नवीन असाल तर अशा सर्व अपडेटसाठी सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला दहावी बारावीचे सर्व IMP प्रश्न, त्याचप्रमाणे व्हिडिओ हे सर्व भेटतील. PDF file साठी टेलिग्राम जॉईन करा. अधिक माहितीसाठी गुगलवर nana foundation search करा. तर बघा, यावर्षी 2024 आणि 25 ची जी बॅच आहे त्याच्यामध्ये दहावी बारावीचं वेळापत्रक हे जाहीर झालेलं आहे. याची पूर्ण माहिती आपण बघूयात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, दहावी बारावीच्या वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. इयत्ता दहावी आणि बारावीच्या ज्या यावर्षीच्या परीक्षा येत आहेत त्याच्या मार्फत तारखा आलेल्या आहेत. तर महाराष्ट्र राज्य आणि माध्यमिक, उच्च माध्यमिक दहावी बारावीच्या परीक्षांचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. याचं तुम्हाला ऑफिशियली PDF पाहिजे असेल की कुठल्या दिवशी कुठला पेपर आहे, तर तुम्ही गुगलवर nana foundation search करा आणि टेलिग्रामला नक्की जॉईन करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शनमध्ये आहे. तर बघा, बारावीची जी परीक्षा आहे ती 11 फेब्रुवारीला सुरू होणार आहे आणि 18 मार्चला संपणार आहे. तर तुम्ही विद्यार्थी असाल तर अभ्यासाला लागा, नियोजन करा. तुम्हाला काय अडचण असतील कमेंट्स नक्की करा कुठल्या विषयांमध्ये, तर तुम्हाला सर्व विषयांचे लेक्चर इथं होतील, गणिताचे होतील, त्यानंतर विज्ञानचे. तर तुम्ही चॅनलशी नक्की कनेक्ट राहा. आणि दहावीच्या ज्या परीक्षा आहेत त्या 21 फेब्रुवारी ते 17 मार्च या काळात होणार आहेत. या मागच्या 20 वर्षामध्ये मी पहिल्यांदा बघतोय की दहावीची परीक्षा ही फेब्रुवारीपासून सुरुवात होते, नाहीतर आतापर्यंत ही मार्च महिन्यातच सुरू होते. परंतु यावर्षी बोर्डाने त्यांचं जवळपास 10 ते 15 दिवसाचा कालावधी आधी केलेला आहे. त्याच्यामुळे दहावीच्या विद्यार्थ्यांना कमी वेळ भेटणार आहे. दहावीचे मुलं जर असताल तुम्ही, तर तुम्ही अभ्यासाचं नियोजन आतापासूनच करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि याचा अधिकृत तुम्हाला PDF time table पाहिजे असेल तर nana foundation गुगलवर सर्च करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.